नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण डायरेक्ट तुम्हाला नेतो एका जुन्या आठवणीत. तर चला तर. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? ऐकलंय गाणं? आज आपण आलोय आपल्या शाळेत, ह्या माझ्या शाळेत, जिथं माझं पहिली ते चौथीचं शिक्षण झालं. आणि आपण शाळेबद्दलच बोलू बरं का. आज तारीख आहे 12 तारीख, 12 जून. आणि 13 जूनला काय असतं माहिती आहे ना? 13 जूनला शाळा उघडायची आपली, पण आता 15 जूनला उघडती. 1 मेला निकाल लागायचा, मग आपली लगबग चालू व्हायची का पुढ्या वर्गातलं कोणतं पोरगं पास झालंय, कोणाचे पुस्तकं चांगले असतील त्याला गाठायचं आणि निम्म्या किमतीला किंवा पाऊन किमतीला हे पुस्तकं घ्यायची कॉम्पिटिशन राहायची. नवे पुस्तकं घेण्याजोगी परिस्थिती त्या टायमाला नसायची म्हणा, पण काय आनंद होता ना जुन्या पुस्तकात बी, किती आनंद होता. जर एखादे नवीन आणले, एखादं पुस्तक नाही भेटलं आणि जर नवीन पुस्तक आणलं, जर ते उघडलं ना पहिल्यांदी, कोणतं पुस्तक पहिल्यांदा उघडलं ना, त्याचा वास येत असतो एक प्रकारचा, काय भारी वास असायचा ना. जुने पुस्तकं घ्यायचे, त्याला कॅलेंडर, पेपर आणि जर जमलंच तर खाके कवर लावायची लगबग चालायची बरं का. ते 10-15 दिवस चालायची. आणि मग काय, त्याच्यानंतर दप्तर, शाळा उघडायची तर दप्तर काय राहायचे? दप्तर म्हणजे आपल्या गोण्या ज्या राहायच्या ना, आपल्या खताच्या गोण्या अशा, त्या गोण्याला काय म्हणतात, लोकरीचं ते धाग्याने विणवायचं आणि मस्त सॅक बीक नव्हत्या. पाणी प्यायचं म्हणजे हाताला असं करून टाकीलाच पाणी प्यायचं डायरेक्ट, किंवा इथं शाळेच्या जवळपास कोणाच्याही घरी जाऊन पाणी प्यायचं. माझं घर जे होतं ना शाळेपासून एकदम जवळच्या अंतरावर होतं. म्हणजे शाळेची बेल वाजली ना मग घरून निघायचो. बेल म्हणजे तुम्हाला बेलच दाखवतो. त्या टायमाला अशी बेल नव्हती. त्या टायमाची जी बेल होती ना ती होता एक खांब होता अर्धा कापलेला तुकडा आणि त्याला दगडाने मारायचं किंवा हातोडीने मारायचं. पिवण वगैरे काही शाळेत नव्हतीच आमच्या. ही बघा आता घंटा आली बरं का, बघायचा घंटेचा आवाज. तर ह्या घंटेच्या जीवावर आपला सगळा टाईम टेबल ठरायचा का काय, किती वाजल्यावर कोणती बेल, पहिली जेवणाची सुट्टी, लघवीची सुट्टी, आणि खूप सारा मज्जा होता. उरलेल्या वेळात म्हणजे जर शाळा असली किंवा नसली तर हेच आमचं खेळाचं ग्राउंड होतं. म्हणजे सेपरेट आम्हाला खेळायला ग्राउंड नव्हतं. आणि ह्या ग्राउंडमध्ये इथं आमची प्रार्थनेची म्हणजे प्रार्थना इकडं भरायची. आणि इथंच एक याचं झाड होतं, लिंबाचं झाड होतं. आणि क्रिकेट खेळताना तो आमचा टंप असायचा. आणि इथं मधल्या भागात एक पिपळाचं झाड होतं आणि त्याला एक पार होता, म्हणजे चौकोनी वाटा होता. आणि ते वाटा आम्हाला, आम्ही जोपर्यंत क्रिकेट खेळलो ना तोपर्यंत कायम अडचणीचा ठरला. म्हणजे कायम हे झालं का आले नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण होती क्रिकेट खेळताना आमची काय, इथं एक आड होता, माहिती असून जे जे ह्या शाळेत शिकलेत ना त्यांना माहिती आहे का इथं आड होता. कायम ब्यावर राहायचं आम्हाला. त्या आडात बॉल गेला की एक बादली घ्यायची आणि ते उपसायचा. हे कायमचं म्हणजे कामच झालं. पण खरंच भारी दिवस होते ते. आणि त्या टायमाला हे जे वर्ग दिसतेत ना, हे कोणतेच वर्ग नव्हते बरं का. म्हणजे ही गोष्ट खूप जुनी आहे.
खूप भारी वर्ग झालेत. मी ज्या वर्गात शिकलोय ते हे वर्ग, हे आमचा पहिलीचा वर्ग. आणि बेंच नव्हती तवा, तवा फक्त खाली बसायचं, जमलं तर घरून काहीतरी पोतं बितं आणायचं, गरज बी नव्हती पडत. शाळा उघडली, शाळेत आलं का शाळेत आल्या आल्या पहिल्यांदा झाडून घ्यायच्या पोरी मस्तपैकी, एकदम स्वच्छ अशी शाळा करून टाकायचे. विषय नव्हता राहत, म्हणजे कुठं बसलं एकदम स्वच्छ राहायचं. आणि पोरं कचरा नेऊन टाकायचे. शाळेला कंपाऊंड नव्हतं कोणत्याच प्रकारचं, त्याच्यामुळं कुठून ना कोणी ये जा करीत होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे शिक्षक. शिक्षकांना इतका जीव लावायची पोरं का घरी जर एखाद्याच्या मळ्यात आता इथं सगळ्या गावाकडं मळ्यातल्या ज्या वस्त्या, आता कोणाच्या घरी भाजीपाला, चिंचा, बोरं, आंबे, भुईमुगाच्या शेंगा जी भेटन ना ती शिक्षकांना भेटणार, म्हणजे घेऊनच येणार, सांगायची गरज नव्हती पडत. शिक्षक पण त्या टायमाचे विषय नव्हता एकदम, म्हणजे शिक्षक जर सुट्टीच्या दिवशी दिसले तर आपली एका जाग्या म्हणजे खेळत जर असलो तर डायरेक्ट घरी निघून जायचं, एवढं घाबरायचं आम्ही शिक्षकांना. तेव्हा हे मारायचं नाही किंवा छडीचा विषय बी बेकार होता, छड्यालाही भेटायचा. आणि अजून जर म्हणलं तर याच्यामध्ये ना हे कोणतंच साहित्य नव्हतं आपल्याला खेळायला बरं का. हे दिसतंय ना इथं फक्त मोकळं पटांगण होतं. आता ह्या शाळेने भरपूर विद्यार्थी घडवले, काय काय खूप टॉपला गेले, काय काय. पण माझी शाळा हे निबंध बी यायचा. तर आता काय माझी शाळा, आता शाळेच्या बाहेर गेल्यावर कळतं शाळेची किंमत काय आहे. शाळा म्हणजे शाळेतले दिवस खरंच खूप भारी असतात, भारी होते. आत्ताचे पण दिवस भारी येतं. जसं शाळेतले दिवस गेल्यावर आत्ता भारी वाटतं का शाळेतले दिवस भारी होते, पण आत्ता जे दिवस चाललेत आपले ते सुद्धा खूप भारी येतं. पण ते आत्ता नाही आपल्या लक्षात येणार, ते पुढे गेल्यावर आपल्याला वाटतं की हे दिवस भारी होते. त्याच्यामुळं आयुष्यातला प्रत्येक दिवस आनंदाने आणि छान जगायचा मस्तपैकी. म्हणजे काय म्हणायचं त्याला, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. व्हिडिओ जर आवडला ना नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.